नमस्कार, मी हर्षला, महाजॉब कट्टा या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. एच डी एफ सी बँकेअंतर्गत मित्रांनो तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. बँकेअंतर्गतच तुम्हाला ट्रेनिंग प्रोव्हाइड केलं जाणार आहे आणि त्या ट्रेनिंग नंतर तुम्हाला या ठिकाणी असिस्टंट मॅनेजर या पदासाठी तुम्हाला जॉब प्रोफाईल मिळणार आहे. तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, कोणत्याही शाखेतून जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालंय किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन तुमचं कंप्लीट झालेलं आहे आणि तुम्ही चांगल्या पगाराची नोकरी शोधत आहात तर नक्कीच या ट्रेनिंगचा तुम्ही या ठिकाणी फायदा घ्यायचा आहे. हे ट्रेनिंग पूर्ण करून तुम्हाला या ठिकाणी कायमस्वरूपी नोकरी मिळणार आहे. तुमच्या लोकेशन वाईज तुम्हाला जॉब करण्याची संधी मिळणार आहे. तर ट्रेनिंग फीज किती असणार आहे, ऍप्लिकेशन फीज कशी असणार आहे, स्टेप बाय स्टेप फॉर्म कशा प्रकारे तुम्हाला भरायचा आहे, त्याचबरोबर या ठिकाणी जे काही फीज आकारलेली आहे ट्रेनिंगची त्यासाठी लोन फॅसिलिटी कशा प्रकारे असणार आहे याबाबतची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे मी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज माझ्या चॅनलवरती बघायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता काय जॉब प्रोफाईल आहे ते बघूया स्क्रीनवर.
तर मित्रांनो, या ठिकाणी ही जी जॉब वॅकन्सी निघालेली आहे ती आहे एच डी एफ सी बँकेअंतर्गत या जागा निघालेल्या आहेत. ॲक्च्युली बँकेअंतर्गतच तुम्हाला ट्रेनिंग दिलं जाणार आहे. त्या ट्रेनिंग बेसिसवरती तुम्हाला या ठिकाणी जॉब मिळणार आहे. असिस्टंट मॅनेजर या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तर ह्या ट्रेनिंगसाठी तुमच्याकडनं फीस सुद्धा घेतली जाणार आहे. तर कशा प्रकारे सिलेक्शन प्रोसेस असणार आहे, स्टेप बाय स्टेप याची माहिती आता आपण या व्हिडिओद्वारे घेणार आहोत.
मित्रांनो,
या ठिकाणी स्टेप दिलेला आहे, step one, step two, step three अशा तीन स्टेप मध्ये या ठिकाणी तुमची सिलेक्शन प्रोसेस होणार आहे. प्रथम तुम्हाला या ठिकाणी रजिस्टर करायचं आहे, म्हणजेच काय तर तुमचा जो काही फॉर्म आहे तो फिल करायचा आहे. त्यासाठी ऑनलाईन ऍप्लिकेशन फीस सुद्धा आकारलेली आहे, ती फी पेड करून तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. स्टेप टू असणार आहे selection process consist all online assessment test या ठिकाणी तुमची घेतली जाणार आहे. असेसमेंट टेस्टसाठी तुम्हाला थोडं वेट करावं लागणार आहे. ज्यावेळेस तुमचे हे सगळे फॉर्म फिल होतील त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला टेस्टसाठी मेल किंवा मेसेज येईल. त्यानंतर स्टेप थ्री आहे, जे लोक सिलेक्टेड झालेले आहेत, सिलेक्टेड कॅन्डिडेट आहेत त्यांना या ठिकाणी सिलेक्शन लेटर पाठवलं जाणार आहे. N I I T I F B I यांच्या अंतर्गत या ठिकाणी लेटर पाठवलं जाणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे, त्यांचं बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे एच डी एफ सी बँकेअंतर्गत आणि त्यानंतर या ठिकाणी तुमची ट्रेनिंग पिरियड चालू होणार आहे. या त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एनरोल करायचं आहे ट्रेनिंगसाठी. आधी तुम्हाला कोणत्याही प्रकारची या ठिकाणी फीज भरायची नाहीये, फक्त जी काही ऍप्लिकेशन फीज आहे तीच फक्त तुम्हाला या ठिकाणी पे करायची आहे. ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. काहीतरी पाचशे नव्याण्णव रुपये काहीतरी फीज आहे, एवढीच फी तुम्हाला या ठिकाणी फॉर्म फी फिल करायची आहे. ट्रेनिंग फी तुम्हाला या ठिकाणी आफ्टर सिलेक्शन तुम्हाला या ठिकाणी ती फी पे करायची आहे.
इलिजिबल क्रायटेरिया काय असणार आहे? तर ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं आवश्यक आहे. तुम्ही कुठल्याही शाखेतून जर डिग्री घेतलेली असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे ते सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकता. फिफ्टी पर्सेंट मार्क्स या ठिकाणी ग्रॅज्युएशनला तुम्हाला आवश्यक असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची. एकवीस ते अठ्ठावीस वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. फ्रेशर्स या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. त्यानंतर आता आपण या ठिकाणी बघणार आहोत ट्रेनिंगचं ड्युरेशन किती असणार आहे, तुम्हाला स्टायपेंड किती दिला जाणार आहे, सीटीसी किती असणार आहे. तुम्ही बघू शकता H D F C bank ही India's largest private sector bank आहे, हे सगळ्यांनाच माहिती असेल. त्या बँकेमध्ये तुम्हाला असिस्टंट मॅनेजर म्हणून या ठिकाणी जॉब प्रोफाईल मिळणार आहे. स्टायपेंड तुम्ही बघू शकता साडेसात हजार तुम्हाला ड्युरिंग the training period या ठिकाणी स्टायपेंड दिला जाणार आहे. स्टार्टिंग सॅलरी तुम्ही बघू शकता four point forty lakh C T C या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. फोर्टी फाईव्ह डेजची या ठिकाणी ट्रेनिंग असणार आहे. या ट्रेनिंग मध्ये तुम्हाला साडेसात हजार हे स्टायपेंड दिला जाणार आहे. प्रोग्राम फी तुम्ही बघू शकता या ठिकाणी एक लाख पन्नास हजार या ठिकाणी फीज असणार आहे. ही जी प्रोग्राम फीज आहे ही ट्रेनिंगची फीज आहे. तर ही आता ही फीज कशा प्रकारे भरायची, तर या ठिकाणी एवढी फीज तर अफोर्डेबल नाही आपल्यासाठी. तर ही फीज भरण्यासाठी सुद्धा H D F C बँकेने या ठिकाणी आपल्याला सवलत दिलेली आहे, लोनची सवलत दिलेली आहे. तुम्ही या ठिकाणी हे दीड लाखाचं लोन घेऊन तुमची जी काही पुढे होणारी सॅलरी आहे त्याच्यामधून तुम्ही या ठिकाणी ही जी फीज आहे ही पे करू शकणार आहात. तर त्यासाठी कशा प्रकारे क्रायटेरिया आहे ते सुद्धा आता आपण बघणार आहोत.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पेमेंट ऑप्शन मध्ये त्यांनी दिलेले आहे. जी फर्स्ट स्टेप आहे फुल पेमेंट आहे. ज्यांना फुल पेमेंट करायचं आहे त्यांनी फुल पेमेंट या ठिकाणी क्लिक करायचं आहे. इन्स्टॉलमेंट मध्ये तुम्हाला जर पे करायचे असेल तर इन्स्टॉलमेंट सुद्धा या ठिकाणी आहे. लोन मध्ये जर तुम्हाला करायचं असेल तर लोनचा क्रायटेरिया या ठिकाणी तुम्ही बघू शकता. ई एम I किती बसणार आहे तुम्हाला याबाबतची सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. जर अर्ज करायचा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंक वरती तुम्ही क्लिक केलात की तुम्हाला अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन झालेला बघायला मिळेल, ज्यामध्ये पर्सनल इन्फॉर्मेशन मेन्शन करायची आहे, ज्यामध्ये तुमचं आधार कार्ड या ठिकाणी name as per Aadhaar card वरती जे काही तुमचं नाव आहे ते तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. मेल फिमेल जे काही आहे ते या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. मोबाईल नंबर तुमचा या ठिकाणी करेक्ट मोबाईल नंबर मेन्शन करायचा आहे. Email I D, current city तुम्ही कुठल्या सिटीमध्ये राहता ती सिटी या ठिकाणी मेन्शन करायची, ती खूप गरजेची असणार आहे. एज्युकेशन इन्फॉर्मेशन तुमचं या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी डेट ऑफ बर्थ, त्याचबरोबर तुम्हाला पर्सेंटेज किती मिळालेले आहे टेन्थला, त्याचबरोबर ट्वेल्थला या याच्यातून कंप्लीट केलेलं आहे, इंजिनिअरिंग कंप्लीट केलेलं आहे की कॉमर्स, सायन्स, आर्ट्स जे काही कंप्लीट केलेलं आहे तुम्हाला ते या ठिकाणी मेन्शन करायचं आहे.
तुम्ही कुठल्या
त्यानंतर I agree वरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी सबमिट करायचं आहे. हे जस्ट तुमचं बेसिक इन्फॉर्मेशन या ठिकाणी मेन्शन केलेले आहे. पुढे तुम्हाला एक फॉर्म या ठिकाणी ओपन होणार आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. फॉर्म कसा भरायचा हे देखील सांगितलेलं आहे. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची अप्लाय लिंक दिलेली आहे फॉर्मची, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही फॉर्म फिल करा. त्याचबरोबर जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.